अचानक गाय आडवी आल्याने घडला अपघात. कर्तव्यदक्ष गृहरक्षक यांनी दुचाकी चालकाचा वाचविला प्राण. गृहरक्षक यांच्यावर गृहरक्षक दलासह पोलीस प्रशासनाकडून कौतुकाचा वर्षाव. देवळी तालुक्यातील नांदोरा ड येथील ओरिएंटल सिक्युरिटी गार्ड निखिल इंगोले, राहणार नांदोरा, हा दुचाकी वाहनाने प्रवास करत असताना अचानक गाय आडवी आल्याने दुचाकी वाहनासह चालक घसरत जाऊन विटांचा आणि रस्त्याचा जबर डोक्याला मार लागून त्यामध्ये तो गंभीररित्या जखमी झालाय. हा अपघात महालक्ष्मी कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून कामावर जात असताना घडला. सदर घटना घोडे यांच्या घरासमोरील नांदोरा रोडवर दुचाकी दिनांक 20 जुलै 2024 रोजी रात्री 10:30च्या दरम्यान घडला. त्या ठिकाणी आजूबाजूला काळोख असल्यामुळे कुणीही धावले नाही, परंतु कर्तव्यदक्ष गृहरक्षक सचिन वैद्य यांनी अपघाताचा आवाज ऐकताच क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी धाव घेत त्या चालकाला ग्रामीण रुग्णालय येथे नेले. गंभीर डोक्याला इजा होत जखमी झालेल्या त्या व्यक्तीला योग्य वेळी ग्रामीण आरोग्य केंद्र देवळी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आल्यामुळे अनर्थ टळलाय. त्यांचा चेहरा रक्ताबंबाळ होऊन हनुवटी चिरल्यामुळे गंभीर मार लागला होता. चिंता करू नका, रुग्णाला मुकामार पण लागला आहे, पण रुग्ण लवकरच बरा होईल असे डॉक्टरांनी सांगितले आहे. अपघातस्थळी दाखल होऊन अपघात झालेल्या व्यक्तीला योग्य वेळी रुग्णालयात नेणारे किंवा मदत करणारे असे कमी लोक आढळतात. तसेच सचिन वैद्य यांनी अपघात झालेल्या व्यक्तीला रुग्णालयात नेऊन त्यांना तातडीने मदत करून समाजासमोर एक आदर्श ठेवलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावर गृहरक्षक दलासह पोलीस प्रशासनाकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. ते तालुक्यातच नाही, जिल्ह्यात तत्पर परिचित व्यक्तिमत्व असल्याचे अनेकांकडून बोलल्या जात आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.